Hi, hello, welcome to my new vlog. तर आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे तर तो अगदी मॉर्निंगला शूट केलेला आहे. तर आम्ही एका ऑर्डरसाठी निघालो होतो, मी आणि माझी मैत्रीण. तर लास्ट टाईमच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच होतं. तर माझी मैत्रीण आणि मी आम्ही एक इव्हेंटची ऑर्डर होती, तर त्यासाठी निघालो होतो. तिच्या खूप साऱ्या ऑर्डर झालेल्या आहेत ऑलरेडी. तर माझी तर फर्स्ट एक्सपिरियन्स होता, माझी फर्स्ट ऑर्डर होती आणि खूप छान एक्सपिरियन्स होता. पण जायचं मात्र सकाळी सकाळी लवकर होतं. तर मुलांचे टिफिन वगैरे सर्व आवरून आम्ही निघालो, कारण ते तर व्हिडिओ नाही घ्यायला जमलं, कारण लवकर जायचं होतं. सहा वाजताच आम्हाला घरातून निघावं लागलं होतं, कारण थोडीशी लांब पण होती आणि लवकर करायचं होतं, ते टायमिंगही त्यांचं लवकर होतं. तर त्यासाठी आम्ही सहा वाजता निघालो होतो स्वारगेटमधून रावेतला. तर एक दीड तास लागला जवळपास आम्हाला तिथे पोहोचायला. थंडी इतकी जबरदस्त होती ना, एवढं पूर्ण पॅक केलं होतं मी, हात तोंड वगैरे सगळं, स्वेटर जर्किंग वगैरे घातलं होतं, तरी पण फार थंडी लागत होती. तर आम्ही तिथे पोहोचलो. तर त्यानंतर एक छोटंसं हॉटेल होतं तिथे, तर म्हणलं आता आपण चहा घेऊयात तिथे बाहेर, कारण थंडी इतकी जबरदस्त लागली होती की चहा पिल्याशिवाय अगदी छान असं बरं वाटणारच नव्हतं. तर चहा वगैरे घेतला आणि आम्ही त्या बिल्डिंगच्या दिशेने निघालो ऑर्डरसाठी. आणि आम्ही गाडीवर जातानाच थोडंफार व्हिडिओ घेतलं होतं. सकाळचाही व्हिडिओ नाही किंवा आमची ऑर्डर कंप्लीट झाल्यानंतरही घरी आल्यानंतर मला काही व्हिडिओ घेणं पॉसिबल नाही झालं, कारण खूप लवकर गेलो होतो आम्ही. तर ऑलमोस्ट आम्ही तिथे पोहोचलो, साहित्य वगैरे ठेवलं आणि जाण्यासाठी थोडा वेळ होता. तर म्हटलं चला आपण थोडेसे फोटो काढूया, थोडेसे व्हिडिओज घेऊया. तर खूप छान वाटलं, फर्स्ट एक्सपिरियन्स होता माझा, पण खूप छान वाटलं. तर बघू शकता तुम्ही, आम्ही तिथे पोहोचलो आणि त्यानंतर आता आम्ही तिथेच कामाला आमच्या सुरुवात करणार होतो. तर जास्त वेळ नाही नव्हतं काम, अर्ध्या तासाचंच काम होतं, पण जाण्यासाठीच खूप वेळ गेला आमचा ट्रॅव्हलिंगमध्ये. तर गृहप्रवेशाची ऑर्डर होती छोटीशी, तर डेकोरेशन वगैरे थोडंसं रांगोळीचंच करायचं होतं, खूप जास्त वेळेचं काम पण नव्हतं, पण खूप छान एक्सपिरियन्स आला. गप्पा मारत मारत आम्ही दोघींनी खूप छान असं डेकोरेशन केलं. तर बघू शकता तुम्ही. तर माप आहे ठेवलेलं, त्यानंतर परात आहे, त्याच्यामध्ये पाणी करणार आहोत आम्ही कुंकवाचं, आणि रुमाल आहे त्याच्यावर पावलं उठणार आहे त्यासाठी. आणि या सर्व गोष्टी आहेत. तर त्याला बाजूने फुलांची रांगोळी काढली आम्ही, फुलांनी डेकोरेट केले थोडंसं, एंट्रन्सला पण थोडंसं डेकोरेट केलं. तर बघू शकता तुम्ही, बाजूने फुलं लावली आहेत, माप जे आहे त्याला. आणि त्यानंतर एंट्रन्समध्ये पण रांगोळी काढून एक छोटंसं मेसेज असं लिहिलं होतं. तर खूप छान वाटलं ते सगळं करताना. कारण माझा तर फर्स्ट एक्सपिरियन्स होता, मी कधी याआधी असे ऑर्डर्स वगैरे नव्हते केले. तिने केले होते, तिच्यामुळेच, तिच्या ओळखीमुळेच मला अशी एक नवीन काहीतरी करण्याची संधी भेटली. तर बघू शकता तुम्ही, ऑलमोस्ट आमचं सगळं झालेलं आहे डेकोरेशन करून आणि लास्टचा व्हिडिओ आम्ही घेतलं आणि त्यानंतर आम्ही रिटर्न निघालो होतो. तर खूप छान होतं आजचा एक्सपिरियन्स. जास्त काही व्हिडिओ नाही घेता आला, अगदी थोड्याच वेळाचा व्हिडिओ घेतला, पण ते खूप छान वाटलं. तर पुन्हा भेटूया आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत stay healthy, stay happy. Thank you so much. Thanks to watching my video. Bye bye. तर बघू शकता आम्ही रिटर्न निघालोय. तर रिटर्न निघताना पण आम्हाला थोडंसं प्रॉब्लेम झाला, आमचा रस्ता वगैरे चुकला. तर असे एक्सपिरियन्स येत राहतात, पण कामाचा जो एक्सपिरियन्स असतो तर तो खूप इम्पॉर्टंट असतो. आणि त्या कामाचं जेव्हा पण सर्वांना आवडतं तर त्यावेळेस पण खूप छान वाटतं, खूप आनंद होतो. तर इथंच आम्ही रस्ता चुकलो होतो, पुढे रस्त्याचं काम चालू होतं, तरी पण आमच्या दोघींची इच्छा की नाही पुढे जाऊन बघायचंय. आम्ही ते पूर्ण कंप्लीट जे मध्ये लावलं होतं दोरी, तर ते उचलून आम्ही पुढे गेलो आणि परत मागे आलो रिटर्न. तर ते असंच आमचा एक दोन वेळेला रस्ता तरी चुकला आणि असं चुकत चुकतच आम्ही रस्ता शोधत आलो रिटर्न येताना. पण ठीक आहे, असं तर या गोष्टी होत राहतात प्रवासामध्ये. तर बघू शकता तुम्ही, आम्ही रिटर्न फिरलो आणि फायनली मग आम्ही घरी आलो. पण छान वाटलं ते एक्सपिरियन्स करायला. तर पुन्हा भेटूया ना एका नवीन व्लॉगमध्ये. Thank you so much. Bye bye.